नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर. तमाम महाराष्ट्रातील शूर पराक्रमी दिव्यांग बांधवांना साष्टांग नमस्कार. दिव्यांग बांधवांनो, आपल्या हक्कासाठी आपण संघटित होणे काळाची गरज आहे. केंद्र शासन असो की राज्य शासन असो, या दोन्ही शासनाने दिव्यांग वृद्ध निराधारांच्या अर्थसंकल्पामध्ये एकाही पैशाची तरतूद केलेली नाही. कारण दिव्यांग वृद्ध निराधारांची शक्ती त्यांना कळालेली नसेल म्हणून, आणि उपेक्षित समाज काही संघर्ष करू शकत नाही, संघटित होऊ शकत नाही असाही त्यांना विचार आला असेल, म्हणून दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या हक्कासाठी आपल्याला सर्वांना संघटित होणे काळाची गरज आहे. दिव्यांग वृद्ध निराधार उपेक्षित समाज, त्यांना शासनाने आधार देणे त्यांचं कर्तव्य आहे. या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना उपेक्षित समाजाने मतदान करून आमच्या दीनदुबळे दिव्यांगाचे कैवारी म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधीला सत्तेत पाठवल्यानंतर, सत्तेत गेल्यानंतर हेच दीनदुबळे दिव्यांग वृद्ध निराधारांचा कोणत्याही प्रश्नावर आवाज उठवत नाहीत किंवा दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना कोणतेही हक्क मिळत नाही. हक्क मिळत नसल्यामुळे तमाम दिव्यांग वृद्ध निराधार अनेक वेळा निवेदना अर्ज करून सुद्धा प्रशासकीय अधिकारी अर्जाची दखल घेत नाही आणि अर्जाची दखल घेत नाही असल्यामुळे दिव्यांग हा अर्धपोटी उपाशी मरण्याची वेळ आज या शासन प्रशासनावर आणलेली आहे. याचा संताप व्यक्त करण्यासाठी आपल्या देशामध्ये जे क्रांती झाली ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या क्रांतिदिनी दिव्यांग बांधवांनी या क्रांतिदिनी महा नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांनी आपला एल्गार मोर्चा व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आपण जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना आपण निवेदनाद्वारे दिलेला आहे. आणि या निवेदनाद्वारे दिलेल्या इशारामुळे आपण नांदेड जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवांनी या मोर्चाचे आयोजन बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती नांदेड आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोर्चात आपण दिनांक आपण दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालय याच्यावर आपला मोर्चा धडकणार आहे. या मोर्चामध्ये आपण तमाम दिव्यांग बांधवांनी घरी न बसता सर्वांनी या संघटित मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचिलीकर हे आपणास नम्र विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.